मला स्वतः सरांनी मामाला फोन करून सांगितलं होता. आणि त्यावेळी बी तिथं ते पोरगाच नडला मला. बकासूरची गाडी हाणत होतो त्यावेळेस बी त्यानं तसंच केलेलं आहे.
ना ना, सुंदरच काय बघितलं का सुंदर?
सुंदरच नाही काय बघितलं.
ना ना, किती तो माणूस मला वाटतंय.
सर्जा बी मागितला होता की मागे कोण आता सरजाने आता ती रडलो नाही मी.
हम्म? हम्म.
त्याच्या त्यानं रागाने सांगितलं, तुला कुठला पाहिजे तू बैल घे, महागड घेऊ नको, तुला कुठला.
हम्म.
आणि आता काल बी सांगितले, घेतला तरी एकाच घ्यायचा, नाही तर बैल कोणाचा आणायचा नाही.
म्हणजे अनेक लोक तुम्हाला बैल पाठवत होते तिकडे.
हो, लय लय जण म्हणतो होते, पाठवतो पाठवतो.
ना ना, त्याबरोबर जो बैल घातला तो कुठला होता?
ते कुठं ना त्यांच्यातच होतं बैल.
मग ती आपलं त्यांनी गाडी जुळून आणलेली का?
हो, पहिले संभाजीनगरला गाडी तीच पळालेली बघितली होती ना मी गांधीलीच्या मैदानात.
हा.
त्याच्या ह्याच्यावर तीच आणला होता.
पण ही बैल तुम्ही बघितलं कुठं?
गांधीलीच्या मैदानात बघितला.
संभाजीनगरला गेलता तुम्ही?
हो.
किती दिवस गेलता काय?
नाही, एक दोन सरजा घेऊन गेलो त्यावेळेस बघितला होता.
हा, त्यावेळेस ती पळालेली गाडी.
हो.
तिथं राहिलेली गाडी.
हो, तिथं राहिली होती गाडी.
मग ती गाडी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं ही बैल घ्यायचा.
हम्म.
मग नियोजन कसं कसं?
आम्हाला एका सर म्हणलं त्यावेळेस नाना म्हणजे गाडी तुम्हाला जास्त फायनल.
हम्म.
त्यांना कुठलं म्हणजे संभाजीनगर गा असं म्हणजे बैल इथलाच आहे कोणा तरी.
हम्म.
तो बैल म्हणजे सहाव्या सेमीत गाडी पळाली म्हणलेली.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही लक्ष दिलं ह्या बैला.
म्हणजे सहाव्या सेमी परत सहावा सेमी बघितला.
हा.
ना ना, म्हणजे तुम्ही पण इतक्या लांब नियोजन कसं लागलं, पण आपलं कसं ओळख कशी लागली काय? आता तुमचं काय कुठं?
पप्पू मुलांना म्हणून नाही का नाही तिथं.
हा.
तो आपला खास माणूस.
हा.
त्याला सांगितलं, एक फोटो टाकला, म्हणजे बैल कुठला आहे बघ एवढा एवढा सहाव्या सीमित म्हणलं बैल पळाला, त्याने लगेच तपास काढला.
हा.
आणि त्याने सांगितलं बैल घ्यायचा आपल्याला म्हणून.
त्यांची तुमची कशी काय ओळख?
ते लव दिवसापासून दुसरी आहे त्याची म्हणजे.
हम्म.
मुंबईला इथं पुण्यात राहुल चौधरी, तिथं आम्ही संघच असायचो मुक्काम.
हम्म, हम्म.
लय दिवसापासून दुसरी आहे त्याची.
त्यांनी हुडकून काढलं.
हा, त्याने लगेच काढला हुडकून. सहावी सीमित म्हणलं बघितलं की त्यानं बैल लगेच हुडकून काढला.
म्हणजे त्यांनी लगेच हुडकून तिथनं लगेच नंबर बिंबर त्यांनी दिलं का?
हो.
त्यांनी सगळं नियोजन त्यांनी लावून दिलं.
त्याने सगळं फोटो बिटो व्हिडिओ बिडिओ सगळ्या टाकले त्यानं मला.
हम्म.
जेव्हा तपास लावला त्याने.
मग बैल आता किती जाते काय?
बैल जाते, पुरा जाते.
मग जुळलाय बैल.
हम्म.
ना ना, बैल आता कसं होतं, बैल जुळलाय म्हटल्यानंतर आणि त्यात मैसुरी बैल आहे, मग तरी पण डोक्यात का घ्यायचं?
हा, आपल्याला बैल नसताना आपल्याला काय काय त्याच्या आता सरांच्या नावानं आपण घेतलाय, सरांच्या नावाच्या शेटच्या नावानं तो काय नाही काय करणारच की पुढे.
100%.
हो.
म्हणजे सरांच्या नावा म्हणजे इथं आता किती दिवस ना ना बैल नाही तर म्हणजे मला वाटतं दोन दीड एक महिना
दीड एक महिना झाला. सरांच्या गेल्यापासून नाही मोठा बैल.
मोठा बैल नाही.
हो, भरपूर जण मागला लागले, पण घरच्याने मॅडम म्हणले घेतला तरी एकाच घ्यायचा, नाही तर बैल कोणाचा आणायचा नाही.
म्हणजे अनेक लोक तुम्हाला बैल पाठवत होते तिकडे.
हो, लय लय जण म्हणतो होते, पाठवतो पाठवतो.
हम्म.
नाही, घरची म्हणली एकातच घ्यायचा बैल.
हा, एखाद तरी घे, नाही तर बैलच ना आणायचा नाही ना सोडून दे.
म्हणजे एकाहत्तर घेतलेला, एकाहत्तर घेणार तर बैल तरी आपलं नाद तर सोडून द्या, आपलं ड्रायव्हर की करा, विषय सोडा.
हो.
ना ना झालं बघितलं तुम्ही बैल?
बैल बरेच झाले, मग दीड एक महिना झाला असेल बघितलं.
दीड एक महिना.
हा.
नियोजन म्हणजे तिथनं त्यांनी लावल्यानंतर त्यांनी ती लोक पण आता बघा जुळ.
नाही, पप्पू मला नाना तिथं आम्हाला बोलावलं, पण त्याने दोन शब्दातच व्यवहार केला.
हा. हा.
गेला त्यांनी काल ताब्यात बी दिला त्यांनी बैल लगेच.
त्यांचं ते म्हणजे आता पाक जुळला आहे बैल.
हा.
म्हणजे आदत दुशामध्ये त्यांना कितीतरी लोकांनी मागितलं असेल ना बैल.
हो, म्हणले भरपूर गिरायक होतं बैलाला, पण आम्हाला बैलच विकायचा नव्हता, आता बी विकायचा नव्हता म्हणजे, पण आता तुमच्या बैल नाही चांगल्या धावणे जातो म्हणून दिला.
ना ना एक महाराष्ट्रात तुमचं नाव झालंय, म्हणजे भारतात म्हणायला लागेल की एक प्रेम भेटते त्या त्या साईडला गेलं तर तुम्ही त्यांना ओळखत नसाल, पण ती तुम्हाला ओळखत नाना नाना करत.
हा. भरपूर ओळखते, लय ओळखते ते.
म्हणजे एक सोशल मीडियानं काय दिलं म्हणायला लागेल तुम्हाला?
सोशल मीडियाने भरपूर आपल्याला प्रेम दिले त्या बाबतीत.
ना ना पहिल्या काळात ज्यावेळेस तुम्ही आता आता तुम्ही एवढं म्हणजे फेमस आहे, जर तुम्ही ज्यावेळेस मला वाटते पहिल्यापासून ड्रायव्हर आहे तुम्ही, ह्याच्या आधी अजून चपळाईने गाडी हाणत असाल, त्यावेळेस सोशल मीडिया नव्हती किंवा कॅमेरा बिमेरा नव्हती, नाही तर आता लई इतिहास मोठा झाला असता बैल.
हा, लय मोठं झाला ते दिवस. पहिले बी असंच होते, त्याला काय हो, पहिले माणूस पण बैल माणसात सारखं तोंडात नाव असायचे, ड्रायव्हर ते ड्रायव्हर असे नाव प्रत्येक तोंडात असायचे.
ना ना शो बैल बघितल्यानंतर तुम्हाला पहिल्या काळातला तुमच्या ह्याच्यातला एक बैल आठवला असेल, कुठला आठवला सांगा?
ना या सोन्या असंच होतं दिसायला, फक्त शिंगावर जीव नाही ते, आणि ते जरा थोडीशी फाटून होती.
म्हणजे ज्यावेळी तुम्ही फोटो बघितला त्यावेळेस ओळखलं का आत्ता बघितलं?
नाही ना, फोटोच बघितला त्यावेळेसच बघितलं.
तानाजी आप्पा सोन्या.
हा, आम्ही शेवट एक विचार केलता, आमचं अजय शेठचं माझं बोलणं झालं, म्हणलं नाही पळायला आपल्याला तरी चालते, शेवटी बैल आपल्याला दावणच नाही आपल्याला, देखना बैल तर राहिले की दावणीला, ह्या हिशोबानं आम्ही बैल घेतला ह्यो.
काय होत्या बैलाचं? हा. बर, म्हणजे किती तानाजी आप्पाचा सोन्या मला वाटतंय ना ना त्या बैलाचा इतिहास म्हणजे एखादा उदाहरण सांगा की.
तो बैलाचा लय काळ, त्या काळात लय त्या बैलानं हवा केली. त्याच्यानंतर शिवराज्य सुंदरनं केली. तानाजी सुंदर असा लय ऐकायला देखना गाड्या कड कुठल्याही कडन पळत होता बैल.
आता ह्यो बैल कुठल्या कडेने पळतोय काय?
उजवा खान, एकच खान, आतून बाहेरून उजवा खान.
एकच खांदा आहे? म्हणजे पण एक आहे बरं का, काल तुम्ही बघा कालचा व्हिडिओ गटाचा तो ते ह्याच्याबरोबर जो बैल होता का नाही, मला वाटतं थोडा दबत होता, म्हणजे अंगावर हे येत होता, तिरका तिरका पळत होता, पण ह्यानं अजिबात म्हणजे हे करून दिलं नाही.
नाही, बैल शहाणा पोहतो, बैल शहाणा पोहतो.
बारकी वास म्हणजे आदतला जर घेऊन पळाल तरी पण मला वाटते व्यवस्थित वर आणणार.
हा, आपल्या हाई घरची शिकवलं तरी लय झालं.
<laughs>
घरची आपली शिकली तर चिकार झाला.
म्हणजे आता तुम्ही नाना ह्याची खरेदी किंवा खरेदी किती झाली ती सांगू पण शकणार नाही मला वाटते, कारण कसं होतं किंमत करायची नाही.
नाही. किंमत नाही करायची, नदीची वस्तूच किंमत करायची नाही.
नाना, काल कोण कोण आलं, म्हणजे कसं बैल लागला, बैल बघायला काय?
भरपूर लोक आलते काल. राहुल दादा हे सगळे आलते बैल बघायला काल.
होय का? काय म्हणलं राहुल दादा?
आप्पा, जीवन आप्पा तर जीवन आप्पाने तर सगळ्या पोरांचं सकाळचं जेवण आणून दिलं होतं पोरासनी. आप्पा बी काल दिवसभर दिवसभर आप्पा होता.
जीवन आप्पा पण नाना तुमच्यावर जीव म्हणजे ओळून टाकणार माणूस आहे ते.
माणूसच एक नंबर आहे.
आप्पा म्हणजे राहुल बाई काय म्हणलं काय?
नाही ना, ती आलं बसले म्हणजे कधी फोन कर, काय राहता तुला बैल, ज्या दिवशी म्हणचाल नाना त्या दिवशी तुम्हाला बैल नाना पोहोचू देतो. मग मथुर
म्हणजे आपलं मथुर बैलाकडे बघितलं, बैलाचं काय म्हणलं बैलासाठी बैल?
बैल पूजन करून गेले बैलास.
ना ना, आता तुम्ही मला वाटते महाराष्ट्रातली जी सगळ्या टॉपची बैल सगळी पळते ती ती तुम्ही हाणली ती.
हो.
मथुर पण हाणलाय.
हो.
म्हणजे काय हो, त्याच्यात काय वाटलं तुम्हाला, म्हणजे पुढच्या रानाला किंवा बैल कसा पळतोय?
हा, या सुरण पळतोय चांगला, पण चांगला पळतोय म्हणून आपल्या डोक्यात ठेवला आणि घेतला.
नाही, शिव का?
हम्म.
शिव बैल म्हणजे ह्याचा पळ कुणावणी वाटला तुम्हाला आपल्या बैलावर कुठल्या?
पळ चांगला आहे बैलाचा. बैल सरळ मार्ग पळ असल्यामुळे काय वाटत नाही.
ना ना, दबून पळणं आणि सरळ पळणं ह्याला फरक. जर दबून इतका दबून लय पळत असला तर त्याचा फायदा नाही ना, कारण बाजूला ती पळून देत नाही.
नाहीच की. हो.
आणि सरळ पळला म्हणजे तो कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, सरळ सरळच रेषेत पळणार.
त्याच्यात
आणि कसं होतं पुढच्या रानाला जे आहे ना, मला वाटतं गाडी निघायला लय सोपं जाते सरळ पळली तर.
त्याच्यात त्याच्यात मागान पळत राहणार.
हम्म?
हो.
तर आता तुम्ही सगळी टॉपची नंदी हाणले तर राहुलबाईचा मथुर हाणलाय तुम्ही.
हो. हो.
काय मला वाटते पहिल्यांदा हाणला त्यावेळेस म्हणजे त्याच्यात काय बदल, म्हणजे कसं स्पीड वाटलं तुम्हाला?
नाही, बैल चांगला, तो बैल चांगलाच पळतो. बैल काल बी नाही चांगला पळाला म्हणून तर एक नंबर झाला ना त्याचा.
म्हणजे चांगला पळालाय बैल, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण ती पुढच्या रानाला काय ना ना म्हणजे एक प्रकारे त्यात देवावतर म्हणायला लागेल त्याला, पुढच्या रानाला बैल लय पळतोय ती आता.
हा. जो बैल खाली कमी पळतो तो बैल पुढच्या रानात जास्त पळतो.
बर. आणि जेव्हा जेव्हा आता मथुरला मला मला वाटते बऱ्यापैकी पायऱ्याला राहुल भाईला लय अडचण आली असते, पण आता त्यानं एक नंबर केला.
हो.
आता पुसेगावच्या पायऱ्यासाठी माग लागणार माणसं परत.
काल हो, संतोष शेठ मोडकने काल त्यांना शब्द दिला की दिला त्यांनी, पण त्यांनी <coughs> चालू पायरा फोडून दिला होता काल त्यांना बैल.
म्हणजे त्याचा पायरा कुणाबरोबर होता रायफलचा?
रायफलून कॉक केली होती, पण त्यांनी चालू पायरा फोडून त्यांना दिला होता.
हा, म्हणजे बघा ना ना ह्या बैलगाडी क्षेत्रात
कसं दोस्ती आहे होय माणसाला, कसं आहे, प्रेम महत्वाचं असतं. त्याने आता गावा शेजारी मैदान असून विचार केला का, पण त्यांना बैल दिला.
म्हणजे चालू पायऱ्यातला पायरा दिला.
हो.
आणि मला वाटते त्यांच्या पण विनंतीला एक मला वाटते मथुर दिलता एकदा आणि तिथं पण
हो, सरांनी बी तसंच केलं देवळ खूप कोरेगावला. सुंदरन हे पळायचं, सर्जान पाखऱ्या पळायचा होता.
पाखरे पळायचं होतं.
मग त्यावेळेस ह्याला मथुरन पाखऱ्या पळायला आणि ती राहिली तिथे गाडी.
म्हणजे सरांच्या आणि राहुलबाईची पण दोस्ती तशीच होती.
हो, तशीच.
जीवाला जीव देणार.
हम्म.
ना ना मथुरून सर्जा पळाली बरोबर.
हम्म.
कुणाच्या आद्यात म्हणजे कुणाला ज्या मनात सुद्धा नसेल की मथुरून सर्जा पळतील.
हो.
काय ती घडलं रात्री तर की बैल सरांना दिला मथुर त्यांनी?
कसं आहे, माणुसकी असते, माणुसकी प्रत्येकापाशी असते. माणुसकी केली जर धरली तर आहे.
हम्म?
माणुसकीच्या राहते.
पैशाने ज्या गोष्टी विकत घेऊ शकत नाही ती माणूस घेऊ शकतो.
माणुसकीने घेऊ शकते ते.
मथुरून सर्जा पळाली आणि तिथं मला वाटतं एक नंबर केला ना?
हो, एक नंबर केला.
एक नंबर केला. आणि कालचं पण रायफल आणि मथुर पळाली, एक नंबर केला. पण हे काय बरं का, ते बैल मालकासाठी पळतोय. म्हणजे बघा की जेव्हा जेव्हा मालकाला म्हणजे अडचण येते तेव्हा तेव्हा ती एक नंबर करते.
हो, करतोय.
ना ना, एक बैल किती दिवस पळू शकतो म्हणजे?
तसं नाही सांगू काय शकत. आता नाही बैल 8-9 वर्ष बैल पळाला.
9 वर्ष.
8-9 वर्ष बैल पळाला.
कंटिन्यू.
कंटिन्यू.
जुळल्यानंतर किती दिवस पळतोय बैल?
जुळून बरेच दिवस बैल पळाला नाही.
बर.
जुळून मला वाटतं नाव्याचा बैल एक 3 वर्ष पळाला असेल.
बरं, आता तुम्ही
त्यांना अख्खा नाशिक, औरंगाबाद सगळ्या एकट्यानं अडवून पाडला होता.
नाशिक, औरंगाबाद.
हम्म.
त्यांना ना ना त्यांच्या त्या बैला बैल मला वाटतं घाटावर पण पळायचा, पण त्या घाटात गाडी झोपत नव्हती, झोपायची?
नाही, गाडी झोपायची त्याला.
ती बैल कधी
रेसला असते त्याला मुंबईत तिकडे यायची ना, मग त्याबरोबर पळवायचं ते. व्यवहार झाला तर माघारी जायची बैल, कारण त्याबरोबर बैल टिकत नाही. आणि बैल लय येडा, इथनं मुंबईत सकाळचा भरला, संध्याकाळचा भरला तर ज्यांना दिवसभर मैदानात बसणार नाही. आणि मुंबईतनं मैदान करून संध्याकाळ माघारी येत होता बसायला घरीच.
म्हणजे बैल <laughs> किती प्रवास म्हणायला लागेल त्या काळात जर ना हे जर चॅनल किंवा हे व्हिडिओ व्हिडिओ असतं तर हा.
लय लय गाजला असता ते बैल, लय बैल गाजला असता नाही वजीर. आणि बैलाचा अजून शिर आहे असा आहे.
बरं, आता ही खरेदी घेण्यासाठी तुम्हाला म्हणजे कोणी कोणी मदत केली काय?
भरपूर लोकांनी मदत केली आपल्याला. जनतेनं भरपूर मदत केली.
ना ना आता सरांचं नाव कंटिन्यू तुम्हाला आधारस्तंभ म्हणून लागलं.
हो.
आणि त्यांच्या बरोबरच एक नाव आहे अजय शेठ.
अजय शेठ. हो.
काय कसं तुमचे म्हणजे तुमचं नक्की नातं काय?
आमचं नातं मावस भावाचं आहे दोघांचं.
होय.
हो.
म्हणजे मला वाटतं सरांसारखंच त्यांनी पण तुम्हाला आधार दिलाय कायम.
हो.
काय सांगताल त्यांच्याविषयी?
ते काय झालं, फोन आता जी सर्जन ती रडलो नाही मी.
हम्म.
त्याच्या ह्याच्यावर त्यांनी रागाने सांगितलं, तुला कुठला पाहिजे तू बैल घे, महागड घेऊ नको तुला कुठला.
हम्म.
आणि आता काल बी सांगितले, तो घेतलाय अजून सांग, अजून तुला बैल मोठा धमाका आणि घेणार, अजून मोठा बैल घेणारच.
म्हणजे अजून पण तुमच्या डोक्यात आहे
हो, घेणार अजून.
मोठा बैल घ्यायचा.
आणि आता दुसरं चांगला घेणार आहे.
ना ना, म्हणजे त्या म्हणजे आता बघा, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट एखाद्याला सांगतो, तुम्ही घरात सांगत नाही, म्हणजे काय अडचण असली घरात सांगत नाही, पण अजय शेटला सांगता.
अजय शेटला सांगतो.
मग त्यांच्या फोनवर तुम्ही रडला का?
हो.
ते काय म्हटलं की तुला पाहिजे ती बैल घे.
हो, ते तिथनं विपेला उतरणार दुकानला, तिथनं डायरेक्ट आलं घरी. आणि इथं आलं मला मग इथनं गाडीत टाकलं, तिकडे पुढं नेलं, सांगितलं तुला काय पाहिजे ती सांग, तुला किती बैल पाहिजे ती काय पाहिजे तेवढी घेऊन देतो. मग त्या माणसानं मला आलं आणि सांगितलं बैल कुठला पाहिजे सांग.
म्हणजे बर ना ना, किती तो माणूस मला वाटतंय हम्म?
मग सर्जा बी मागितला होता की मागे सर्जा बी मागितला होता की, पण नाही म्हणले आम्हाला.
म्हणजे मागितला तुम्ही काय असेल ते.
हा, द्यायचं असलं तर काय असेल ते द्या म्हणले, नाही म्हणले.
बर, म्हणजे नाना तुम्ही सर्जाव काय काय सांगताल, म्हणजे त्या बैलावर लय जीव आहे तुमचा,
त्या बायला जीव आहे आपला, राहणार कडपर्यंत आपला त्या बायला जीव राहणार.
म्हणजे सर्जावर तुमचा जीव आहे सर. पण नाना मला वाटतंय अड्ड्यात आता तुम्ही बरेच बैल बघत असता, लय बैल आणली तुम्ही, पण वेगळं पण कुठल्या बैलावर तुम्हाला म्हणजे वेगळं पण कुठलं वाटलं?
हो. बैल काय सांगायचं काय सारखं, फक्त सर्जाकच झालं इथनं गेला, तिथनं जरा एक महिनाभर लय पश्चाताप झाला.
हा हा
पण आता हाय आपला, आता हळूहळू म्हणलं काय आता तिथं जर असं धावणार कोणातरी हाय, त्यामुळे आपण हे लय करत नाही, आता ते डोक्यातनं काढला.
म्हणजे ही जागा खाली दिसतो तुम्हाला कंटिन्यू, म्हणून ही बैल आणलाय.
हा, ही जागा खाली होती. हो.
म्हणजे अजून पण तुमच्या डोक्यात आहे, अजून चांगला बैल भेटला तर तुम्ही घेणार.
हा, आदत दुसरं चांगलं भेटलं नाही, किती पैसे जाऊ द्या, टॉपचंच हत्यार
पण ना आदत म्हणजे जी लय टॉपला पळतोय आता बैल, ती घ्यायला जरा रिस्क वाटते का? कारण कसं
नाही तसं काय, आपण म्हणतो आपल्या हातात पळू नाही हो. तुम्ही जर व्यवस्थित गॅप ना पळू तर कशाला ती कमी येते, असं आहे ना.
बर,
तुम्ही रोज त्या मागं हँडल लावून पळचाला, आदत न पळायचं कुठवर, असं होते ना.
बैल घेताना ना ना सुंदरच काय बघितलं का सुंदर?
सुंदरच नाही काय बघितलं, नाही काय नाही.
तुम्हाला माहित नाही. तुम्ही जी दोन टॉपची वासरं आता घेतली ती मला वाटते काय नाव
इथं सर्जा बारक्या पलीकडे काय कलिंद्र नाव ठेवले पोरानं.
कलिंदर, म्हणजे ती ह्यांनी दिलेलं आता नवीन खरेदी तुमची.
हा हा, या नंदीने शिवाजी
ह्याला फेर काय काढलं का
चालाय चालू केली आत्ताशी.
चालायला?
आड्याला केली, अजून पडेल नाही झोपलं.
बरं ना, आता काल गटाला पळला, गटाला काय फरक म्हणजे जाणवला की तुम्हाला?
मग आपल्याला आपल्याला का आपल्याला एक नंबराची आशा नाही. आपल्याला फक्त गुलाला जायची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. गुलालात गेला तर आपलं समाधान, सराचं नाव देतो वर आले की बाद झालं, सराचं नाव शेट.
आता नाना, मला वाटतंय जिथनं सरांचं तसं झालंय, मला वाटतंय ह्याच्या आधी तुम्हाला सर मारायचं बक्षीस.
हो.
आता एक प्रकारे सरांची जागा कुठे तर जनता चालवते अशी वाटतंय तुम्हाला.
हो, जनता चालत, जनता भरपूर आपल्याला साथ देते.
किती ना नाव म्हणजे हायेस्ट बक्षीस किती झालं काय?
हायेस्ट बक्षीस भरपूर झालं. काल बी फलटणच्या ग्रुपनं 51,000 रुपये दिले. आता इथं राजापूरचं ग्रुप आहे, त्याने गोळा केले, ते मला म्हणते ते घरी ये. मग म्हणलं घरी नको, मग त्यांचं ते अड्ड्यात आणून देणार आहे ते.
बर.
हो.
म्हणजे लोक आणि सगळ्यात जास्त बक्षीस कुठल्या मैदानात भेटलं तुम्हाला?
सगळ्यात जास्त कात्र खटावला.
त्यावेळेस ना अक्षरशः ज्यावेळेस तुम्ही सेमी काढला का नाही, त्यावेळेस लोकांच्या डोळ्यात पाणी, म्हणजे ते बक्षीस बक्षीस पुकरत होती ती, लोकांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं. एक वेगळाच अंगावर काटा फुटलेला सगळ्यांना.
आता सांगते काय, मला या क्षेत्रात भरपूर मिळाले, पब्लिकच्या जनतेच्या आशीर्वादानं, नंदीच्या आशीर्वादानं भरपूर मिळाले मला. क्रॉस जाते ती का नाही, ते क्रॉस माझा बस हे करते ती, म्हणजे ही तोडा जाते ती लीड, पण ह्यांना ती लीड माझ तुटू शकत नाही. यांची हयात गेली तरी लीड तुटू शकत नाही. आणि त्यांनी कसं आहे, माझ्या असं वैयक्तिक माझ्या पर्सनली दोन ठिकाणी माणूस नडलेला एक त्यातला. बकासूरची गाडी हाणत होतो त्यावेळेस बी त्यानं तसंच केलेलं आहे. मग आता सर्जा येतो, आता सर्जा टायमाला त्यानं तसंच केलेलं आहे. म्हणजे कसं कोणाचं कोणी वाईट चितू नाही आपल्या डोक्यात कसं आता माझ्या मुसऱ्याशी माझ्याकडे शिकलाय, सनी शिकलाय, बरं, पण कसं की कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाच्या हातचं हिसकून घ्यायची नाही, बाकी स्वतःची ती गांडीत दम पाहिजे बनवून काय. मला दोन्ही अनुभव गेला. आता पहिले माणसं काय म्हणायची, सरांनी असं केलं तसं केलं, सरांनी मनात काहीच केलं नाही, सरांचा आमचा विषय झाला. तरी मला असे ज्यावेळेस सरांनी सर्जा घेतला तरी सांगितलं होतं, नाना तुम्ही तुम्ही बसा चालते ड्रायव्हर, मी या गाडी चालते, तुम्ही बकासुरची गाडी आणा. पण तिथे मला पोरगा नडला होता. पण आपण कसं करतो, राग रोज धरत नाही कोणाचा, जादा म्हणतो आज नाही म्हणता सुधर, पण सुधारायच्या लायकीची नाही ती. हो.
पण ज्यावेळेस बकासूर, अनेक लोकांचं म्हणणं होतं की सर्जा होता म्हणजे बकासूरच्या गाडीवर तुम्ही उतरला त्याचं कारण सर्जा असं वाटत होतं माणसाला, पण सर स्वतः म्हणत होतं की तुम्ही माझ्या
आणि मामाला स्वतः सरांनी मामाला फोन करून सांगितलं होता. आणि त्यावेळी बी तिथं ते पोरगाच नडला मला. आणि आता बी तर तोच पोरगा नडलाय मला परत.
बर ना.
पण ते ह्या क्षेत्रात ते लय दिवस टिकू शकत नाही. असले कसे लावा लावी कोणाची करू नाही, कोणाचं असलं तर चांगलंच झालं, कोणाचं चांगलं जर केलं तर तुमचं नाव निघतं. तर परत तुम्हाला कोण कुत्रं विचारत नाही.
म्हणजे ना ना आता आणखीन तुम्ही दुसरा मुद्दा झाला, आतापर्यंत तुम्ही 10-15 बैल आणली, आता पण तुम्हाला कोणी पण गाडीवर म्हणजे एक नंबरच्या गाडीवर बसू शकतो?
हो.
म्हणजे कोणी पण तुम्हाला नाही म्हणणार नाही.
कोण कोणी बी नाही. कोण आता जर कोणाला म्हणलं मला या गाडी बसायची तर मला म्हणू शकत नाही तिथे बसू नको.
बरं, तुम्हाला दोन चार नावं घेतो की त्या बैलाबद्दल सांगा. तुम्ही ज्यावेळेस बकासूरवर बसत होता त्यावेळेस काय सिच्युएशन पुढच्या रानाला किंवा बैल काय काय वाटत होत, त्या त्या गाडीचा अनुभव काय?
नाही ना, त्या गाडी काय सोप मी हे करत होती. मग आता मी तुम्ही सांगा की आता मला जर गाडी हाणायची असती, मी काय नुसतं मामाला फोन केला तर मामा चाच्याला उतरा, मला गाडी हाणायची आहे. तर मामा मला नाही म्हणू शकत नसतं.
बर.
नाही, चांगले करते ते. तसं ही ही ड्रायव्हर करतोय तसं मी त्याच्याकडे करणार नाही ना. तुला मिळते, तू तुझा माम्या खाल्लेला, तू बी सुखी राहा, मी बी सुखी राहा.
बर.
आपण असं कोणाच्या पोटा पाय द्यायचा नाही.
तुमच्या इथं रिकामी जागा होती, पण पब्लिकला पण वाटत होतं नाना बैल कुठला घेईल, नाना बैल कुठला घेईल, ही जागा कधी भरून निघल असं पब्लिकला वाटत होतं.
हो.
झाली काय काय लोकांना तुम्हाला काय लोकांचा फोन काय येऊन काय म्हणाले लोक?
माणसाना की नाना बैल घे कुठला, बैल घे कुठला चांगला तो. म्हणजे घेतो म्हणलं, पण बैल तशी वस्तू नाही अजून. मी तशी मला माझ्या मनासारखी अजून वस्तू भेटली, मनासारखी वस्तू भेटली का अजून आदत दुसरी वस्तू मी घेणार, किती पैसे जावे.
म्हणजे किती पण पैसे घेतलं तर तुम्ही घेणार बैल?
हो, वस्तू घेणार.
बर. <clears throat> नाना, सचिन शेटचा फोन आलता?
हो, सचिन शेठ चालता.
काय म्हणलं?
सचिन शेटने सांगितलं, नाना किती पैसे लागले तरी तुला मी घेतो, वस्तू चांगली घे, तुझ्या नावासारखी, तुझ्या सराच्या नावासारखी वस्तू घेऊन त्यांनी सांगितलं.
त्या माणसाबद्दल नाना काय सांगचाल?
त्या माणसाबद्दल काय, त्या माणूस देव माणूस आहे, त्याचं बी यात काय म्हणजे कसं आहे, माणूस म्हणजे तो कधी भांडणंही कोणाला करून देणार. आता हे गोडीत काय असेल ते म्हणणार होते, असं बसून मिटवणारा माणूस ते बी.
ह्या बैलाच जर नक्कीच ना तुटली ना, म्हणजे हे जर नक्कीला प्रॉब्लेम आला नसता, ह्या साईडला थोडं दाखव, पूर्णपणे नक्की मला वाटते आता हलत असेल, पण तुम्हाला ह्या ते त्या मैदानावर तुम्ही गेला म्हणजे गेला होता, बैलाजवळ गेला नसेल की आता आता कसं होतं, नवीन बैल आहे, पण त्या मालकांनी म्हणले की थोडा काय नाही प्रॉब्लेम, पळू शकते गाडी.
हलते. हो.
काय वाटत होतं, ही जर नक्कीचा प्रॉब्लेम आला नसता बैलाला तर 100% गाडी राहिली असती?
नाही, तसं नाही सांगत. कसं आहे, ज्याच्या नशिबात त्याच्या नशिबात बोलणार. तसं आपण चॅलेंज देऊन म्हणत नाही हे मारेन आणि ती मारेन, तसं शेवटी कसं त्या जनावराच्या मालकाच्या नशिबात पाहिजे.
बरं, आता पुसेगावचं नियोजन, आता पुसेगाव मैदान आलेलं ना, एक आहे बरं का ना, आतापर्यंत एवढी मैदान बघितली आपण, पण पुसेगावचं नियोजन एक वेगळंच असतं आणि पुसेगावला राहील तो माणूस का नाही, म्हणजे कुठला पुसेगावला जे बैल राहील, आता बकासूर राहिला बघा, म्हणजे तो बैल म्हणजे पूर्णपणे मार्केटला आतापर्यंत मार्केट गाजवलं.
स्टार. मार्केटला येतो, मार्केटला येतो.
आता नंतर हरण्या आणि मला वाटतं राजा आता वर्षभर त्यांनी गाजवलं. आता एखादा मैदान इकडे तिकडे होतं, पण पुसेगावचं काय म्हणजे एक देवाचं म्हणायला लागलं,
हो हो. सेवागिरी महाराज प्रसन्न कोणाला सांगू शकत नाही. पुसेगाव चॅलेंजिंग एक नंबर कोणच करू शकत नाही.
मोठी मोठी बैल बैल पण मार खाते तिथं.
हो, खाते.
गेल्या वर्षी वाटत होतं का ती एक जोडी एक नंबर केली?
हा?
कोणाच्या आजात माझ्यात पण नव्हती, त्यांनी एक नंबर केला.
नव्हते. हो, तसं नाही, पुसेगाव सांगू शकत नाही कोण एक कधी.
ना तुम्ही ज्यावेळेस बकासूरनं मला वाटते सोन्यावर एक नंबर केला, काय बैलाला ते वर्ष चांगलंच गेलं दोन्ही पण.
हो, चांगलं आहे.
पण ड्रायव्हरला पण ते वर्ष चांगलं जात.
चांगलं जात. आता आजच्यातलं ह्या वर्षी बा गेल्या वर्षी नाही केलाय तर पण चांगलंच गेलंय त्याला या वर्षी.
पण आता ही माती टाकली तुम्ही.
आणि मग नक्की लावायचं खाली मोहरा राहतो ना. त्यासाठी टाकलेली आहे.
आणि थंडीची आता कशी काळजी घेतली पाहिजे बैलांची?
थंडीला म्हणजे तो उभा राहायचो ना बैलाला संध्याकाळ.
मातीमुळे.
हा, हिटर येतो.
आणि आता नाना एवढी थंडी पडली आहे की मित्रांनो मला वाटते एक 1000 एक रुपयाला हिटर भेटत असेल, 1000 1,500ला भेटत असेल.
हो.
फॅनचं काय विषय नाही, पण ह्याच्यात हिटर पाहिजे आता बैलाला कंटिन्यू, कारण कसं होतं ना थंडीमुळं आता आपण जर एक मला वाटतं तासभर जर बाहेर गेलो तर मला वाटतं 15 मिनिटं बाहेर गेलो तर आत आल्यानंतर किती गार लागते.
हो.
बैलांची काय अवस्था होत असेल.
हो, पुशिवात चालली की नाही करून ठेवा त्याचं नियोजन.
आता नक्कीच.
नक्की होईल त्यावर, नक्की करणार कट्ट होते.
तर मित्रांनो बघा, बघू शकता बैल ह्यासाठी जरा बैल दाखवू आपण या. ना काय ह्याच्यात बदल काय दिसला या की उठा.
बदल काय, बैल चांगला दिसायला सरे.
आता सगळ्याला मारते आता.
सगळ्यांना.
किती दिवसात? मैसुरी प्युअर म्हैसूर नाही ना बैल?
प्युअर नाही.
दुगल. पल्ला बिल्ला.
पल्ला बिल्ला भरपूर.
तर बघू शकता मित्रांनो बैल.
रे.
ना ना
हा?
महाराज बाबतीत पण सरजाच्या खालीच.
सगळ्यापेक्षा सरजाला येड ह्यांच्यापेक्षा काहीच नाही, सरजा ह्यांच्यापेक्षा लय येड.
ह्या बैलाचं काय वाटत नाही.
नाही का?
तर बघू शकता मित्रांनो नानांची नवीन खरेदी. आणि नाना जर अजून डोक्याला लागली तर अजून ह्याच्यापेक्षा मोठी पण येऊ शकते खरेदी.
हो, घेणार, दुसरी चौशी घेणार.
घ्यायचं चालले. चला, धन्यवाद.